नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे काय बाजारभाव होते, शेपूचे काय आहे, आल्याचे काय आहे. आवक आज बऱ्यापैकी चांगली आहे. बघूया काय बाजारभाव गेलेला आहे आजचा. लिलाव चालू आहे. कोथिंबीरपासून सुरुवात करणार आहे आपण. कोणती गेली कोथिंबीर?
कोथिंबीर जाईल दोनशे एकाहत्तर.
किती काय भाव गेली? फक्त शंभर रुपये जुडीला, दोनशे एकाहत्तर रुपये भाव.
हो.
हा, कोणती व्हरायटी दादा?
हां. असं काय काय चायनीज काय तरी.
खूपच कमी गेली. उघड आहे. कोथिंबीरचं मार्केट प्रचंड तुटलेलं आहे. मला काय भाव गेली हो दादा? माऊली काय भाव गेली? दोनशे रुपये. दोन रुपयाला एक. अवघड आहे. दोन रुपयाला एक गेलेली जोडी. अवघड आहे. जोडी गेलेली आहे. मला काय भाव गेली हो? फुकट गेली. <laughs> फुकट गेली म्हणताय शेतकरी दादा. तरी काय भाव गेली फुकट? चारशे रुपये भाव गेलेली. फुकट गेली. याच्यातूनच यांची वेदना समजते. फुकट दीड किलो जोडा असेल, चारशे रुपये भाव गेलेले. अवघड आहे, अवघड आहे. कुठून आले दादा? माझे यायला किती रुपये लागले भाडं? अवघड आहे, अवघड. चारशे रुपये गेलेली. चार रुपयाला जोडी गेली दीड किलोची बरं का. या दादांची दोन रुपयाला गेलेली आहे. ही सव्वाशे रुपये गेली का? सव्वाशे रुपये. अवघड, अवघड, अवघड. भयानक तुटलेलं आहे मार्केट. माऊली काय भाव गेली हो? काय भाव गेली
ही भाजी गेली नऊशे गेली तीनशे.
ही? नऊशे रुपये गावठी. गावठी गेलेली नऊशे नऊ रुपयाला. आणि ही तीन रुपये.
तीन रुपये तीनशे.
अशोका चायना, चायना तीन रुपये, तीनशे रुपये.
अशोका नाही, चायना.
शेपू काय भाव गेली मालक?
साडेसात.
साडेसहाशे रुपये गेलेली शेपू.
माझा प्रश्न आहे ना तुम्हाला.
अवघड आहे मा कोथिंबीर तर भयानक तुटलेली आज. काका कुठून आले हो?
जायगाव.
नायगाव.
नायगाव, जायगाव.
खर्च तरी निघाला की नाही आज?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना? अवघड आहे, अतिशय अवघड परिस्थिती. मालक मेथी काय गेली हो भाव? काय भाव गेली मेथी?
जाऊ सांगू.
काय भाव गेली?
साडे अठराशे.
साडे साडे अठराशे रुपये गेलेली मेथी.
अठराशे.
सो आता आपण कव्हर करणार आहोत आल्याचा भाव. आलं काय भाव गेला?
आला आहे.
चाळीस पासून ते छप्पन पर्यंत.
चाळीस ते छप्पन. हा, चलो, आल्याचा रेट होता चाळीस ते छप्पन्न रुपये. सो आशा करतो तुम्हाला आजचा भाव समजला असेल. कोथिंबीर प्रचंड तुटलेली आहे. शेतकऱ्यांची भावना अतिशय संतप्त होत्या. एक शेतकरी दादा बोलले की फुकट दिलेली मी, याच्यातच आलं सर्व. आलं चाळीस ते छप्पन्न रुपये होतं. मेथीचे स्टेबल होते भाव थोडेफार. शेपूचे पण थोडेफार कमीच म्हणता येईल. सो आशा करतो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच शेअर कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना जो आहे ते बाजारभावाचे अपडेट्स मिळतील. सॉरी, तुम्हाला चार पाच दिवसाचे व्हिडिओ बघायला मिळालेले नाही, कारण की मी कंपनीच्या कामासाठी बाहेर होतो. प्रयत्न करेल रोज व्हिडिओ टाकण्याचा. धन्यवाद.